ठाकरे सेनेच्या मुखपत्रातून राज ठाकरेंना युतीसाठी पुन्हा एकदा साद घालण्यात आली. मराठी ऐक्याची महागर्जना घुमवावी लागेल असं ठाकरे सेनेच्या मुखपत्रात म्हटलंय. सोबत येतील त्यांना घेऊ, नाहीतर एकाकी लढू अशी भूमिका ठाकरे सेनेच्या मुखपत्रातून मांडण्यात आली. एकजुटीला ब्रेक लागल्याचा आनंद साजरा करणं सत्ताधाऱ्यांचा हेतू आहे असा निशाणाही ठाकरे सेनेनं भाजप आणि शिंदे सेनेवर साधलाय.
या दोघांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं राजकारणाचे सूत्र हाती घ्यावे ही नक्कीच या राज्यातल्या जनतेची किंवा लोकांची इच्छा आहे आणि त्या इच्छेचा स्वीकार उद्धव ठाकरे साहेबांनी केलेला आहे, हे तुम्हाला वारंवार माहिती आहे. आमच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना मला अपेक्षा आहे की उद्धवजी नक्की त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करतील.
आधी राज ठाकरेंनी साद घातली होती, त्याला उद्धव यांनी प्रतिसाद दिला होता. पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी युतीसाठी हाक दिल्यामुळे राज ठाकरे काय भूमिका घेणार याकडे साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.